धार्मिक उपक्रमातून सुमित देवरे यांनी केला वाढदिवस साजरा. उमराणे गावाचे भूमिपुत्र व प्रतिष्ठित कांदा व्यापारी कैलास आनंदा देवरे यांचे सुपुत्र सुमित कैलास देवरे यांनी आपला 24वा वाढदिवस शनिवार दिनांक 6 सप्टेंबर रोजी एका आगळ्या वेगळ्या पद्धतीने धार्मिक व सामाजिक उपक्रमातून साजरा केला. दिवसभर पावसाच्या सरी कोसळत असताना गावात गणेश विसर्जनाचा सोहळाही सुरू होता. या विशेष दिवशी सुमित देवरे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त सांगवी येथे जाऊन बाळूमामाच्या पालखीचे दर्शन घेतले व त्यांच्या मेंढ्यांचाही 5 पोते गहू दान केले. सांगवी येथील धनगरवाडा वस्तीवर बाळूमामाची पालखी थांबलेली असल्यामुळे तेथे प्रत्यक्ष जाऊन हा धार्मिक उपक्रम पार पडला. यावेळी सुमित देवरे, वडील कैलास देवरे, आई योगिता देवरे, पत्नी पूनम देवरे, बहीण कीर्ती देवरे सहकुटुंबासहित उपस्थित होते. यावेळी बस्ते सर, संदीप बाबा, परिसरातील ग्रामस्थ, सहकारी, बाळूमामाचे सेवेकरी उपस्थित होते. पावसामुळे मेंढ्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झालेला असतानाच केलेल्या या दानामुळे सुमित देवरे यांच्या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. या प्रसंगी त्यांनी तरुणांना संदेश दिला, आपला वाढदिवस फक्त उत्सव म्हणून न साजरा करता तो सामाजिक व धार्मिक उपक्रमांमधून अर्थपूर्ण करावा. यातून समाजाला मदत होते आणि पुण्यही मिळते. सुमित देवरे यांचा उपक्रम गावातील तरुणांसाठी प्रेरणादायी ठरलाय. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनम्। सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनम्। चिरञ्जीव कुरु पुण्यवर्धनं, चिरञ्जीव कुरु कीर्तिवर्धनं, चिरञ्जीव कुरु पुण्यवर्धनं, चिरञ्जीव कुरु कीर्तिवर्धनं। सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनम्। विजयी भव सर्वत्र सर्वदा। विजयी भव सर्वत्र सर्वदा। जगति भवतु तव सुयशो गानं, जगति भवतु तव सुयशो गानं। सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनम्। सुदिनं सुदिनं जन्म।